नमस्कार, माझे नाव साईनाथ अशोक गळकाटो. मा मा Varadcoachingclasses या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रयोग करून दाखवणार आहे. या प्रयोगाचे नाव घनतेचा परिणाम. तर एका क्लासेचा क्लास त्याला लाग- लागणारे साहित्य एक पा पाणी, काचेचा ग्लास, आलू आणि मीठ. तर आपण पहिल्यांदा एका काचे पाणी टाकणार आहोत. तर त्याच्यात त्यामध्ये आलू टाकणार आहोत. तर पाहू शकता आलू बुडालेला आहे, आलू बुडालेला आहे. तर आपण आलू काढून घेऊ. तर काचेचा ग्लास ग्लासामध्ये मीठ टाकणार आहोत. तर त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर आपण हलवून हलवून घेऊया. तर मीठ विरघळलेलं आहे, मीठ विरघळलेलं आहे. तर आपण त्यामध्ये आलू टाकणार आहोत. तर हा बघा आलू तरंग तरंगले आहे, तरंगले आहे, कारण आलू आलूची घनता जास्त आहे आणि पा-, पाण्याची घनता कमी आहे, म्हणून आलू तरंग तरंगत तरंगत आहे. धन्यवाद.